वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपूर येथे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. कृष्णाई मंगल कार्यालय, मालेगाव रोड, नामपूर, तालुका सटाणा या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. श्री हरी शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक प्रतिष्ठान नामपूर तर्फे डॉक्टर्स डे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री दीपकजी पाटकर साहेब, आयोजक शरद नेरकर, अध्यक्ष स्नेहलता शरद नेरकर, सरचिटणीस आदी उपस्थित होते. एक जुलै हा धन्वंतरीचे बिपिनचंद्र रॉय यांचा जन्मदिवस. रॉय यांच्या वैद्यकीय क्षेत्रात मोठे योगदान होते, म्हणून त्यांचा जन्मदिवस डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. असे म्हणतात की परमेश्वराचा दुसरा अवतार म्हणजे डॉक्टर. मानवजातीला संकटकाळात सुरक्षित करणारा कोणी असेल तर तो म्हणजे डॉक्टर. म्हणूनच त्यांचे ऋणांची परतफेड व्हावी म्हणून त्यांचा डॉक्टर्स डेला गौरव झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रोत्साहन फाउंडेशनचे सेवाभावी पदाधिकारी दीपकजी पाटकर. नामपूर भागातील सर्व डॉक्टरांना वंदन करून ब्रह्मवृंदांचे मंत्रोच्चारात त्यांचे कार्याचा आम्ही गौरव केला आहे. या कार्यक्रमात डॉक्टरांचा सत्कार सोहळा सहकुटुंब, मित्रपरिवार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रचंड गर्दी होती. डॉक्टरांचा सत्कार मोठ्या जल्लोषात करण्यात आला आहे. कार्यक्रमासाठी माननीय श्री विक्रमजी वैद्य, सेवाभावी डॉक्टर मालेगाव, माननीय श्री नितीन गणापुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव, माननीय श्री अविनाशजी पवार, सेवाभावी डॉक्टर नामपूर, माननीय श्री कैलास हरी येवला, माननीय चेअरमन सटाणा मर्चंट बँक, माननीय श्री दीपकजी पाटकर, प्रोत्साहन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, माननीय श्री सागर काळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जायखेडा, माननीय मनोज धर्माधिकारी, लोकमत धुळे हे सर्व प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. Doctor Kishor Wattamwar, doctor Prakash Chavan, doctor Ninad Joshi, doctor Mahendra Shinde हे देखील कार्यक्रमास उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.